नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी एफ ए किशोर माळी. आज आपल्याला टोमॅटो या पिकाच्या लागवडीविषयी आपण आपण थोडक्यात माहिती बघू. तर Doctor Norman Borlaug Agro Farmer Producer Company अंतर्गत येणारे शेतकरी विजय माळी यांनी आपल्या शेतामध्ये टोमॅटो या फळभाजीची या ठिकाणी लागवड केलेली आहे. तर टोमॅटो या फळभाजीची लागवड करताना या शेतकऱ्यानं साधारणपणे मल्चिंग किंवा जमीन आच्छादक म्हणू आपण त्याला, या मल्चिंगवर या फळभाजीची लागवड केलेली आहे. मल्चिंगमुळं काय होऊ शकतं? कारण जमिनीमधील तणाचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात होतो, पिकाला आवश्यक असणारे अन्नघटक आपल्याला तेवढ्याच पद्धतीनं देता येतात. अनावश्यक जी जमीन त्या ठिकाणी शिल्लक राहते त्याच्यामध्ये खताचं प्रमाण वाया जात नाही आणि त्याच्यामुळं तणाचंही प्रमाण वाढत नाही आणि जो आंतरमशागतीवर येणारा जो खर्च आहे हा थोडासा कमी प्रमाणामध्ये होऊ शकतो. म्हणून साधारणपणे आणि पाण्याचा जर विचार केला तर ह्याच्यामधून बाष्पीभवनसुद्धा जमिनीचं कमी प्रमाणामध्ये होतं. त्याच्यामुळं जेवढं आवश्यक आहे एवढंच पिकाला पाण्याची आवश्यकता या ठिकाणी आपण देऊ शकतो आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याला तणाचा प्रादुर्भाव कमी झाला, पुन्हा पाण्याचा खर्च त्या ठिकाणी किंवा खताचा अपव्यय, हा सगळ्या गोष्टीचा जर एकंदरीत विचार केला तर आंतरमशागतीवर जो खर्च होणार आहे तो थोडासा कमी प्रमाणामध्ये होऊ शकतो. म्हणून शेतकऱ्यांनी लागवड करत असताना थोडासा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीमध्ये सुधारणा केली पाहिजे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच I T C Mars application download करा. धन्यवाद.